खरं तर ही गोष्ट दोन पिढ्यांनंतर आता तिसऱ्या पिढीपर्यंत येऊन पोहोचली होती. इतकंच नाही तर या गोष्टीची भयानकताही पिढी दर पिढी तितकीच वाढत चालली होती. त्या घरालाही तिसऱ्या पिढीतील सदस्याच्या पुन्हा एकदा घरी येण्याची आस लागली होती आणि अखेर तो दिवस उजाडला. इतर मुलांप्रमाणे मे महिन्याच्या सुट्टीत संतोष तेव्हा गावी राहायला गेला होता. साधारण अकरा वर्षांचा तो त्याच्या आई वडिलांसोबत तिथे आला होता. कुंपणा बाहेरूनच संतोष गावचं त्यांचं ते घर नीट न्याहाळू लागला. गणपतीच्या सुट्टीनंतर आता इतक्या महिन्यांनी तो गावी आला होता. त्याला गेल्या वर्षीची मे महिन्यातील मजा आठवली. संतोषने गेल्यावेळी गावी त्याचा बराचसा वेळ हा गावच्या मुलांसोबतच घालवला होता. गावची मजा ही काही वेगळी सांगायला नको. दिवसभर गावच्या मुलांसोबत नदीवर मासे पकडणे, झाडांवरची चिंचा, करवंदे, बोरं काढणे यात त्याचा कधी दिवस निघून जाई तो त्याचा त्यालाच कळत नसे. पण गावाची न विसरता येणारी मजा जरी असली तरी त्याच्या आजीचं ते विचित्र वागणं मात्र तो अजूनही विसरला नव्हता. दिवसभर संतोषला गावातील मुलांसोबत कुठेही खेळायला हिंडायला मुभा होती. ती सर्वच मुलं संतोषच्या आजीच्या ओळखीतील आणि गावचीच होती. किंबहुना त्याला तर असंच वाटे की दिवसभर मुद्दामूनच त्याला त्याच्या घरापासून लांब ठेवण्यासाठी त्याची आजी आसपासच्या मुलांना बोलावून संतोषला बाहेर खेळायला पाठवत असे. हे जरा विचित्रच होतं. पण दिवस संपला आणि सूर्य मावळतीला यायला लागला की मात्र संतोषवर घराबाहेर पडायला बंदी घातली जाई. संध्याकाळ व्हायच्या आधीच संतोषची आजी धावत घराबाहेर येई आणि संतोष जिथे कुठे असे तिथून त्याच्या हाताला पकडून ती त्याला जबरदस्तीने घरात आणत असे. पण त्याच्या मनाला हीच एक गोष्ट खटकली नव्हती. संतोष याआधी साधारण प्रत्येक वर्षी दोन वेळा तरी गावी आलाच होता, पण इच्छा असूनही त्याला तिथे जास्त काळ राहता आलं नव्हतं, कारण त्याच्या आजीने प्रत्येक वेळी त्यांना अमावस्या यायच्या आधीच गावाहून परत शहराकडे पाठवलं होतं. का हे गूढच होतं. नातवावर कितीही प्रेम जरी असलं तरी ती त्याला तिथे त्यांच्या घरात जास्त दिवस ठेवूच शकत नव्हती. या सर्वाला कारणही तसंच भयंकर होतं, जे संतोषला अजूनही माहीत नव्हतं. त्या कारणाचं नाव होतं चेटकिण.
संतोषसाठी त्याचं गाव इतरांसारखं जरी असलं तरी त्याच्या लहान मनाला आता तिथल्या काही गोष्टी विचित्र वाटत होत्या. त्याला कळत नव्हतं की संध्याकाळनंतर त्याने घराबाहेर पाऊल का ठेवायचं नाही, का त्याने अमावस्येच्या आधी गावाहून परत शहराकडे जायचं. संतोष आज याच सगळ्या प्रश्नांची उत्तरे जाणून घ्यायला तिथे आला होता. त्याचं बालमन आता एखाद्या कॉमिकमधील डिटेक्टिव्ह सारखं या सगळ्याचा छडा लावायला तयार होतं. संतोष त्याच्या आई वडिलांसोबत त्याच्या गावच्या घराचा गेट उघडून अंगणात आला. तशी संतोषची आजी हसऱ्या चेहऱ्याने घरातून बाहेर आली. संतोषने तिला घट्ट मिठी मारली. आजीही नेहमीप्रमाणेच आपल्या नातवाला जवळ घेऊन त्याचा पापा घेऊ लागली. प्रवास कसा झाला वगैरे विचारून ते अखेर घरात शिरले. आजीचं वागणं कसंही असलं तरी एक गोष्ट मात्र खरी होती, संतोषच्या आजीचं संतोषवर असलेलं जीवापाड प्रेम. संतोष गावी आला की गावच्या मुलांबरोबर मिसळून खूप मजा मस्ती करी, पण संध्याकाळ होताच गावच्या घरी कोंडलं जाण्याचं त्याला कधी दुःखही वाटलं नाही. कारण संध्याकाळी दिवाबत्ती झाल्यानंतर संतोष आजीकडे जाऊन बसे. रात्री आजीच्या तोंडून गोष्टी ऐकायची मजा काही वेगळीच होती, खास करून गावच्या भूतांच्या गोष्टी. आजी बाहेर हॉल सदृश्य भागात एका हलणाऱ्या लाकडी खुर्चीवर बसून कंदिलाच्या प्रकाशात संतोषला गोष्टी सांगत असे. त्या ऐकून संतोषला भीतीही वाटे, पण या अशा गोष्टी ऐकण्याची भूक मात्र त्याची कधी कमी झाली नाही. प्रवासाने थकून दमून आलेला संतोष आज घरीच थांबला होता. सकाळची दुपार झाली आणि दुपारची संध्याकाळ होत आली. दिवे लावणीच्या वेळी संतोषच्या आईने संतोषला उठवून घातलं. संतोष उठून घरात आतल्या बाजूला उभा राहून बाहेर पाहू लागला. संतोषची आजी तुळशी पुढे दिवाबत्ती करत होती. तिने दिव्यासमोर हात जोडले आणि ती संतोषच्या आईला हाक मारत घरात आली. संतोष एका जागी उभा हे सगळं नीट निरखून पाहत होता. हे सर्व त्याने याआधी अनेकदा पाहिलं होतं, पण त्याची उत्सुकता यावेळी त्याला यामागची कारणं विचारत होती. संतोषच्या आईने संतोषच्या आजीला एक जेवणाचं ताट भरून दिलं. संतोषच्या आजीने ते भरलेलं ताट त्यांच्या घराच्या बाजूला असलेल्या गोठ्याच्या दारापाशी नेऊन ठेवलं. संतोषची आजी हे दर संध्याकाळी करत असे. तिने एक वेळ तिची नजर इथे तिथे फिरवली. सगळीकडे गडद अंधार होत चालला होता.
ती जास्त वेळ तिथे थांबली नाही. तिने घरात येऊन घराचं दारातून लावून घेतलं. त्यांच्या गावच्या घराबद्दल संतोष लहानपणापासूनच बरंच काही ऐकून होता. खरं तर त्यांचं राहतं घर आता राहत होते तिथे मुळीच नव्हतं. त्यांचं मूळ घर तर आता जिथे गोठा आहे त्या जागी होतं. त्याबद्दल असं म्हटलं जाई की त्यांचं मूळ घर हे खूप वर्षापूर्वी जुनं झालं होतं. त्यामुळे त्या काळात संतोषच्या आजोबांनी बाजूला हे नवीन घर बांधलं आणि जुन्या घराचा नंतर गोठा बनविण्यात आला. सुरुवातीला त्या गोठ्यातही बरीच जनावरं होती, पण आता मात्र तो एक पडकी वास्तू बनून राहिला होता. संतोष त्याच्या आजीसमोर येऊन बसला. रात्रीची वेळ होती. कंदिलाच्या प्रकाशात संतोषची आजी खुर्चीत हळूवार डोलत होती. संतोषच्या डोक्यात बऱ्याच प्रश्नांनी काहूर माजवला होता. आज तो त्याचं मन आजी पुढे मोकळं करत होता. आजी, एक विचारू, तू तिथे गोट्यात ते ताट का वाढून ठेवतेस? तशी संतोषची आजी काही वेळ शांत बसली. तिला खरं तर याचं उत्तर संतोषला कदाचित द्यायचंच नव्हतं, पण संतोषही त्या प्रश्नावर अडून बसला होता. आजी, सांग ना, तू ते ताट कोणासाठी वाढतेस? तशी संतोषची आजी काहीशा शांत पण तितक्याच गंभीर आवाजात म्हणाली, ते ताट मी चेटकिणीसाठी वाढते. हे ऐकून संतोष फारच घाबरला. तो बसलेल्या घराच्या शेजारच्याच गोठ्यात रात्रीची चेटकिण येते हा विचारच किती भयानक होता. म्हणजे आजी, चेटकिण त्या गोठ्यात येते? हो, पण तू काळजी करू नकोस आणि याचा विचार तर तू मुळीच करू नकोस. ती आपलं काही एक बिघडवू शकत नाही. तिची भूक भागावी म्हणूनच तर मी तिच्यासाठी हे ताट वाढते. ते सर्व जाऊ दे, तू ही गोष्ट ऐक. त्यासाठीच तू इथे आला होतास ना? ही गोष्ट आपल्या बाजूच्याच गावची आहे, खूप वर्षांपूर्वीची. संतोषची आजी संतोषला नेहमीच्याच तिच्या भूताखेतांच्या गोष्टी सांगू लागली. संतोषचं मात्र आज त्या गोष्टीकडे मुळीच लक्ष नव्हतं. त्याच्या डोक्यात ते चेटकिणीचे विचार फिरत होते. आजीने सांगितलेली गोष्ट ऐकून झाल्यावर रात्री संतोष त्याच्या आई वडिलांच्या खोलीत झोपायला गेला. तो त्याच्या आईला आजीने सांगितलेल्या त्या चेटकिणीबद्दल विचारू लागला. तशी संतोषची आई संतोषच्या वडिलांवरच भडकली. किती वेळा मी सांगितलं आहे सासूबाईंना की या असल्या भूतांच्या गोष्टी संतोषला नका सांगत जाऊ, पण नाही, त्यांनी तर ठरवलंच आहे माझ्या मुलाला घाबरून ठार वेडं करून टाकायचं. संतोषचे वडील संतोषच्या आईची समजूत घालण्याचा प्रयत्न करत होते, पण ती ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हती. आई, चेटकिण खरंच आहे का ग?
नाही रे संतोष, या सगळ्या फक्त गोष्टी आहेत. पण मग ते बाहेर जेवणाचं ताट कशाला? अरे ते जनावरांसाठी आहे. मुकी जनावरं, कुत्रे मांजरी हे उपाशी राहू नयेत ना म्हणून. पण आजी तर सांगत होती. संतोषचे प्रश्न ऐकून आता त्याची आई वैतागतच म्हणाली, आजी काहीही सांगते, तू त्याकडे लक्ष देऊ नकोस. या सगळ्या फक्त गोष्टी आहेत, भूत वगैरे काहीही नसतं हे तुला देखील माहीत आहेच ना? संतोषने होकारार्थी मान डोलावली, पण तो गप्प होता. त्याच्या मनात काहीतरी नक्की शिजत होतं. रात्री उशिरा त्याला गोठ्यातून ताटाचा खाळखाळ आवाज येऊ लागला. तो आवाज ऐकून संतोषच्या छातीत धडकीच भरली. संतोषने घाबरून पांघरून संपूर्ण अंगावरून ओढून घेतलं. तो रात्रभर तसाच झोपून राहिला. अखेर सकाळ झाली. सकाळ होताच संतोष धडपडून जागा झाला. तो अंथरुणातून उठून धावत घराबाहेर गेला. तिथून तो सरळ गोठ्याजवळ गेला. आजीने काल रात्री ठेवलेलं जेवणाचं भरलेलं ताट आता तिथे खरंच रिकामी होतं. ताटाच्या आजूबाजूला जेवणाची बरीचशी शीतं पडली होती. संतोष विचारात पडला. मग काल रात्री आजी सांगत होती त्याप्रमाणे हे खरंच चेटकिणीने येऊन संपवलं होतं की आई म्हणाली तसं या ताटातलं अन्न कुत्रा मांजरांनी फस्त केलं होतं? संतोषकडे आता हे शोधण्याचा एकच मार्ग होता, रात्री त्यावर स्वतः पाळत ठेवण्याचा.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.